नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ही योजना काय आहे, कधी सुरू झालेली होती आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या फळ पिकांचा समावेश होतो ते आपण बघूया. राज्यातील फलोत्पादन क्षेत्र वाढवण्यासाठी राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून दोन हजार अठराच्या जुलैमध्ये माजी कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू करण्यात आली होती. यामध्ये सोळा फळपिकांचा समावेश असून या अंतर्गत फळबाग लागवड करण्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून अनुदान देण्यात येते. लागवड करणे, पीक संरक्षण, नांग्या भरणे, ठिबक सिंचन, खड्डे खोदणे, खतांसाठी शंभर टक्के अनुदान देण्यात येते. तर मित्रांनो, ही योजना नक्की काय आहे? महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरिता पात्र ठरू शकत नाही अशा शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. या योजनेत सोळा फळपिकांसाठी अनुदान दिले जाते. यात आंबा, काजू, पेरू, डाळिंब, मोसंबी, संत्रा, कागदी लिंबू, सीताफळ, आवळा, चिंच, जांभूळ, फणस, चिकू, नारळ, कोकम व अंजीर आदींचा समावेश आहे. तर मित्रांनो, हेक्टरवर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षात का जिल्ह्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये चारशे पस्तीस पॉईंट पंच्याऐंशी हेक्टर क्षेत्रात फळबाग लागवड करण्यात आली. योजनेसाठी निकष काय आहेत ते बघूया. शेतकऱ्यांच्या नावावर सातबारा असणे आवश्यक आहे. यासाठी जर सातबारा उतार्यावर लाभार्थी संयुक्त खातेदार असेल तर सर्व खातेदारांचे फळबाग लागवडीसाठी संमतीपत्र आवश्यक असेल. सातबारा उतार्यावर कुळाचे नाव असेल तर कुळाचे संमतीपत्र आवश्यक असेल. संस्थात्मक लाभार्थी त्यांना लाभ देय नाही. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीसाठी पात्र ठरू शकत नाहीत असे शेतकरी या योजनेत लाभ घेण्यास पात्र आहेत. तर मित्रांनो, आवश्यक का कागदपत्रे, सातबाराचा उतारा तुम्हाला लागणार आहे. आठ अ सामायिक क्षेत्र असल्यास इतर खातेदारांचे संमतीपत्र, आधार कार्ड लागणार आहे आणि आधार लिंक बँक खाते क्रमांक लागणार आहे. कागदी निंबू, संत्रा, मोसंबी. त्याचप्रमाणे जर कागदी लिंबू, संत्रा व मोसंबी या लागवडीकरिता माती परीक्षण अहवाल आवश्यक आहे. शंभर टक्के अनुदान तुम्हाला मिळणार आहे. अनुदान तीन वर्षाच्या कालावधीत मिळते. अनुदान पात्रतेसाठी दुसऱ्या वर्षी किमान ऐंशी टक्के तर तिसऱ्या वर्षी किमान नव्वद टक्के झाडे जिवंत असणे आवश्यक आहे. तर या काही बेसिक रिक्वायरमेंट्स आहे या योजनेसाठी. आणि जर तुम्हाला याबद्दल जास्ती माहिती हवी असेल तर तुम्ही H T T P S Maha D B T dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे तुम्ही तयार ठेवा, जी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत आणि लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. Thank you very much video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.